नमस्कार, तर बघूयात अ, कापूस मार्केटचे बाजारभाव. सध्या कापसाला काय मार्केट आहे डिटेलमध्ये बघूयात. अकोटमध्ये अ, जर बघितलं तर जास्तीत जास्त सात हजार आठशे ऐंशी रुपये प्रति क्विंटल मार्केटचे बाजारभाव अकोटमध्ये पाहायला मिळत आहे. या ठिकाणी चोवीसशे क्विंटलची आवक आलेली आहे. बाजारभावात जे आहे सुधारणा पाहायला मिळत आहे. अत्यंत चांगली बातमी शेतकरी मित्रांसाठी आहे. राज्यात जर बघितलं तर कापसाच्या बाजारभावामध्ये सुधारणा आहे. उर्वरामध्ये जास्तीत जास्त साडेसात हजारच्या दरम्यान बाजारभाव गेलेले आहे. या ठिकाणी सुद्धा बाजारभावामध्ये सुधारणा पाहायला मिळत आहे. आठशे तीस क्विंटलची आवक उर्वरा. यानंतर जर बघितलं तर जे आहे अ, हिंगणघाटमध्ये जास्तीत जास्त साडेसात हजार रुपये बाजारभाव गेलेला आहे. या ठिकाणी सहा हजार क्विंटलची आवक आलेली आहे. म्हणजे आवक जर बघितली तर जे चांगली येत आहे. बाजारभावामध्ये सुद्धा आपल्याला या ठिकाणी सुधारणा पाहायला मिळत आहे. देऊळगाव राजामध्ये जास्तीत जास्त साडेसात हजार रुपये बाजारभाव गेलेला आहे. स्थानिक व्यापारीसुद्धा बाजारभाव सात ते साडेसात हजारच्या दरम्यान खरेदी करताना दिसत आहेत. तरीसुद्धा जे कापसाला आपण सांगितल्याप्रमाणे बाजारभाव आठ हजार, साडेआठ हजार, नऊ हजारपर्यंत गेले पाहिजे तर शेतकऱ्यांना मित्रांना परवडेल. सध्या काय होते की बाजारभाव कमीत कमी जे आहे नऊ हजार रुपये या ठिकाणी झालेच पाहिजे. धन्यवाद.